नमस्कार. ज्यांनी वेबसाईटवरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यापैकी काहींचे फॉर्म आता अप्रूव्ह व्हायला सुरुवात झाली. तर बऱ्याच जणांना फॉर्म रिजेक्ट झाल्याचा मेसेज येतोय. मग त्यांनी काय करायचं हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरून फॉर्म भरलेत त्यापैकी बऱ्याच जणांचे फॉर्म अप्रूव्ह व्हायला सुरुवात झाली आहे. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत त्यांना आता काही करायची गरज नाही. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, फक्त त्यांनी त्यांचं बँक खातं आणि आधार कार्ड लिंक आहे की नाही हे चेक करायचे. ते कसं करायचं यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की पहा आणि जर तुमचं नसेल तर ते करून घ्या. ज्यांचा फॉर्म अजूनही पेंडिंगमध्ये आहे त्यांनी सुद्धा काही काळजी करण्याची गरज नाही. काही दिवसात तुमच्या फॉर्मशी संबंधित जे काही अपडेट असतील ते तुम्हाला येतील. आणि ज्यांना असा मेसेज आलाय की, की तुमचा फॉर्म प्रोव्हिजनली रिजेक्ट झालाय त्यांनी अजिबात घाबरायची गरज नाही. तुमचा फॉर्म परमनंटली रिजेक्ट झालेला नाही तर प्रोव्हिजनली रिजेक्ट झालाय, म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करायची आहे. तर तुम्ही ज्यांनी तुमचा फॉर्म भरलाय त्यांच्याशी त्वरित संपर्क साधा किंवा जर तुम्ही स्वतः फॉर्म भरलेला असेल तर काय करायचं ते मी सांगते. सर्वप्रथम आपल्याला ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जायचंय आणि लॉग इन करायचंय. तर तुमचा I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करून घ्या. आता ॲप्लिकेशन मेड अर्लियर असा ऑप्शन आहे, तिकडे क्लिक करा. आता तुम्ही भरलेले अर्ज तुम्हाला दिसतील. तर तुम्ही इथे पाहू शकता जो फॉर्म प्रोव्हिजनली रिजेक्ट झालाय त्याच्यासमोर Resubmit असं दाखवते आणि इकडे पेन्सिलचा आयकॉन दाखवते, म्हणजे हा फॉर्म तुम्हाला एडिट करायचा आहे. तर या डोळ्याच्या आयकॉनवर प्रथम क्लिक करा आणि सगळ्यात शेवटी इकडे रिमार्क म्हणून दिलेला आहे. बघा इथे दिलेलं आहे की आधार कार्ड अपलोड नाही असं दाखवतंय. तर ज्यांनी ओ टी पीने फॉर्म भरलाय त्या, त्या सर्वांना असा एरर येत आहे. तुम्हाला अजून काही एरर येत असतील तर, तर त्याप्रमाणे चेंजेस करा. तर या एररनुसार आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर आता हे पेज क्लोज करायचं आणि या पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं. आता या बॉक्समध्ये तुमचा आधार नंबर टाका, नंतर कॅप्चा टाका आणि व्हॅलिडेट आधारवर क्लिक करा. आता तुमचा भरलेला फॉर्म जो आहे तो ओपन झाला आहे. तर सर्व माहिती चेक करा. आपण पहिल्यांदा आधार ओ टी पीने फॉर्म भरलेला होता, त्यामुळे आपण पत्ता वगैरे काही टाकलं नव्हतं, तर तो आधीचाच इथे दाखवत आहे. तर तो ऑटो जनरेटेड असल्यामुळे इथे स्पेस वगैरे काही नाहीये, ती आपण टाकून घेऊया जेणेकरून पुन्हा काही प्रॉब्लेम नको. आणि इथे पहा आपल्याला आधारची पुढची बाजू आणि मागची बाजू अपलोड करायची आहे, ती आपण करून घेऊया.
तर आपल्या फाईल सक्सेसफुली अपलोड झालेल्या आहेत. इथे बँक पासबुक सुद्धा आपण अपलोड करूया आणि सेव्ह वरती क्लिक करा. पुन्हा एकदा व्यवस्थित तुमची माहिती चेक करून घ्या. त्यानंतर हा कॅप्चा टाका आणि सबमिट करा. आता पहा, तुमचा अर्ज जो आहे तो पुन्हा पेंडिंगमध्ये दाखवत आहे. थोड्या दिवसांनी त्याच्यात चेंजेस होतील आणि आता तुम्हाला असा मेसेज आला असेल तुमच्या मोबाईलवरती, तर त्याचप्रमाणे जे काही अपडेट असतील त्यासंबंधीचा मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.